काटेपूर्णा धरण हे अकोला तालुक्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील महान गावाजवळ काटेपूर्णा नदीवरती बांधले गेले आहे. धरणाचे बांधकाम 1974मध्ये पूर्ण झाले. धरणाची महत्तम उंची 29.5 मीटर तर लांबी 2000 मीटर आणि एकूण साठवण क्षमता 3.44 TMC इतकी आहे. अकोला आणि मूर्तिजापूर तालुक्यातील खारपाण पट्ट्यात सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे.